सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. मी धम्ममित्र सिद्धांत आपल्या पुढे अष्टांगिक मार्गावरती गीत सादर करीत आहे. भवचक्रातच राहू नको रे, अज्ञानातच राहू नको रे, उघड सम्यक दृष्टीचे दार, उघड सम्यक दृष्टीचे द्वार, मानवा घे अष्टांगिक मार्गाचा धार, मानवा घे अष्टांगिक मार्गाचा धार. जीवनात सम्यक संकल्प कर, सम्यक वाचेचे आचरण कर, सम्यक कर्म जीवनात आपुल्या, सम्यक कर्म जीवनात आपुल्या, उपयोगी आहे फार. मानवा घे अष्टांगिक मार्गाचा धार, मानवा घे अष्टांगिक मार्गाचा धार. सम्यक आजीविका कुशल हे कर्म, सम्यक व्यायामाचे जाण तू मर्म, सम्यक स्मृती सम्यक समाधी, सम्यक स्मृती सम्यक समाधी, उघडते बुद्धत्वाचे द्वार, उघडते बुद्धत्वाचे द्वार. मानवा घे अष्टांगिक मार्गाचा धार, मानवा घे अष्टांगिक मार्गाचा धार. भंतेंनी संघाची निर्मिती केली, चंद्रबोधीजीच्या हाती धम्म गुरु किल्ली दिली. अष्टांगिक मार्ग शिकवतात आम्हा, अष्टांगिक मार्ग शिकवतात आम्हा, अनिता गीतामधून मानते आभार, अनिता गीतामधून मानते आभार. मानवा घे अष्टांगिक मार्गाचा धार, मानवा घे अष्टांगिक मार्गाचा आधार. भवचक्रातच राहू नको रे, अज्ञानातच राहू नको रे. उघड सम्यक दृष्टीचे द्वार, उघड सम्यक दृष्टीचे द्वार. मानवा घे अष्टांगिक मार्गाचा आधार, मानवा घे अष्टांगिक मार्गाचा आधार, मानवा घे अष्टांगिक मार्गाचा आधार. जय भीम, नमो बुद्धाय.